गुड मॉर्निंग, नमस्कार मंडळी. तर आज आहे वेळ अमावस्या, त्यामुळे ना सकाळी लवकरच उठलेले होते. तर हा बघा सकाळी सकाळी सूर्याचा व्ह्यू किती छान होता ना. आणि आता ना जवळजवळ सहा सात वाजत आलेले आहेत, पण तरी पण धुकं बघा किती जास्त दिसत आहे ना. म्हणजे समोरचं तर काही दिसतच नव्हतं असं. व्हिडिओमध्ये एवढं क्लिअर नव्हतं दिसत, पण खरं समोर समोर असं धुकं दिसत दिसत होतं. तर त्याच्यानंतर मग आले खाली, सगळे कामं वगैरे करून घेतले. आणि त्याच्यानंतर मग ना आज पोळ्याचा नैवेद्य असतो ना आमच्या इकडे, तर मग डाळ शिजत टाकली आणि त्याच्यानंतर मग लगेच चहा करून घेतला. चहा घेतला आणि त्याच्यानंतर मग आत्या जाणार होत्या मळ्यामध्ये, तर त्यांना खाऊन जायचं होतं काहीतरी. मग पोहे करते म्हणले, तर त्या म्हणल्या नको, तर मग त्यांच्यासाठी मी चपाती बनवत होते. आणि इकडे बघा शार्वीसोबत तिचे आजोबा कसे खेळत आहेत ना, ह्यांचं आपलं मस्त चाललेलं होतं इकडं. तर त्यानंतर ना बा चपाती बनवून घेतली आणि मग चपातीसोबत खायला ना त्यांच्यासोबत त्याला ना मी भेंडी बनवून घेत होते इथं. तर मी ना भेंडी एकदम साधी सिंपल अशी बनवते. तर त्याच्यामध्ये नुसतं मिरची मिरचीचा ठेचा थोडासा टाकते आणि लसूण आणि शेंगदाण्याचं कूट थोडंसं टाकते आणि अशी साधी सिंपलच बनवते मी. तर आत्याने इथं जेवण केलं आणि त्यानंतर आत्या इथं मळ्यामध्ये निघालेल्या होत्या.
आत्या.
तर इथे आत्या मळ्यामध्ये गेलेल्या होत्या आणि माझी डाळ पण शिजलेली होती ना, तर मग मी इथं ना त्याच्यामधून येळवणी काढत होते बाजूला. इथं माझं येळवणी पण काढून झालेलं होतं आणि मग इथं ना मी कटाची आमटी बनवत होते. तर कटाची आमटी <clears throat> बनवताना ना मी त्या त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं. इथे तेल ना छान कडलेलं होतं, तर त्याच्यामध्ये नंतर मी थोडंसं जिरे टाकून घेतले आणि त्याच्यामध्ये मग आलं लसूण पेस्ट, खोबरं, को कोथिंबीर आणि खोबऱ्यामध्येच ना मी थोडंसं कढीपत्ता पण बारीक करून टाकते, म्हणजे आमटीला ना एकदम असं छान वा वास येतो. तर इथे हे ना मी आलं लसूण कोथिंबीर याची पेस्ट टाकत होते. त्यानंतर मी त्याच्यामध्ये ना आपल्या घरातले जे बेसिक मसाले असतात ना, म्हणजे काळा मसाला, लाल तिखट, हळद, हे सगळं मी त्याच्यामध्ये टाकून घेतलं आणि आपण काढलेली जी येळवणी होती ना ती मी त्याच्यामध्ये ॲड केली आणि थोडंसं गरम पाणी पण करून टाकलं. तुम्ही ना त्याच्यामध्ये गरम पाणी टाकता का गार पाणी टाकता ते नक्की कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर मग लगेच भात पण करून घेतला आणि हे बघा इथं आपली आमटी बनवून रेडी झालेली होते. मग त्याच्यामध्ये मी थोडंसं वरून कोथिंबीर बारीक चिरून टाकलेली होती आणि त्यानंतर मग पुरण बनवायचं होतं, तर इथं मी पुरण बनवायला घेतलेलं होतं. तर डाळ मी थोडीशी आधी थो भाजून घेतली, त्याच्यामध्ये थोडासा गूळ ॲड केला आणि मस्त असं हलवून घेतलं.
तर इथे ना स्वयंपाक करता करताच ना मला एक लहानपणीची गोष्ट आठवली, ती म्हणजे ना तर असं पुरणपोळी तर या सणाला आम्ही बनवायचोच, पण लहानपणी ना मला म्हणजे लहानपणापासूनच ना मला पुरणपोळी तर आवडतच नव्हती. तर मग आमच्यासाठी ना मम्मी बाजरीची भाकरी आणि लाटीवडी असं भरपूर बनवायची आणि त्याच्यानंतर ना आम्ही रानामध्ये जेवायला जायचो. तर इथं ना पाच पांडव ते करून घेतात ना, तर ते आम्ही सगळं करायचो आणि मस्त जेवण करायचो रानामध्ये. तर असं घरी जेवण केल्यापेक्षा ना सगळ्यांनी एकत्रित येऊन रानामध्ये जेवण करायला काही मजा काही वेगळीच असते ना. तर ते दिवस मला आठवले. तर इथं माझं पुरण पण करून झालेलं होतं आणि त्यानंतर मी गुळवणी पण केली आणि बाहेर कपडे धुण्यासाठी आलेली होती. तर शार्वीची बाळ कशी मस्ती क चालली होती कोवळ्या उन्हात बसून. तर इथं माझे कपडे धुवून झालेले होते, मग मी कपडे वाळत टाकले आणि त्याच्यानंतर माझं राहिलेलं काम होतं ते म्हणजे आता प पोळ्या लाटायच्या होत्या. तर मग आले मी घरामध्ये, कणिक तर मी आधीच मळून ठेवलेली होती, छान भिजलेली होती ती. तर मग सगळ्यात आधी तर मी नैवेद्य बनवायला घेतलेले होते. तर इथे ना मी नैवेद्य पहिल्यांदा ना असं लाटून ठेवते आणि त्याच्यानंतर भाजते, म्हणजे एकदाच दोन तीन असे भाजता येतात ना तव्यामध्ये, म्हणजे तवा पण करपत नाही आणि पटपट होतं पण. त्याच्यामुळे ना मी एक एक करून असं लाटून ठेवते आणि त्याच्यानंतर असं भाजायला घेते. तर इथं माझा स्वयंपाक करताना ना बायकांचा असा अचानकच प्लॅन झाला की जतला जायचं आहे यल्लमा देवीच्या यात्रेसाठी, म्हणजे दर्शन पण होईल ना. तर मग आत्यांचा मध्येच फोन आला आणि आत्या म्हटले की नैवेद्य थोडे जास्त कर, कारण आपल्याला जायचं आहे यात्रेला तिकडे. तर मग इथे मी जास्त नैवेद्य बनवून घेतले आणि नैवेद्य करून झाले माझे. त्याच्यानंतर मग पोळ्या करून घेतल्या, कारण पोळ्या अजून पण आमच्या घरामध्ये जास्त कोण खात नाही. आणि मग आत्या आणि माझ्यासाठी थोड्या चार पाचच पोळ्या बनवलेल्या होत्या मी. आणि पोळ्याचा नैवेद्य पोळ्या बनवून झाल्या आणि आता नैवेद्य दाखवायला तर मला काही जाता येणार नाही, कारण आम्हाला तर तिकडे जायचं होतं. तर यल्लमा देवीच्या यात्रेला मी गेलेला, आपल्या वेड चॅनलवरती मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर तुम्ही तिथे जाऊन तो बघू शकता. आणि माझा सगळा स्वयंपाक झाला, त्याच्यानंतर देवासाठी नैवेद्य ठेवला आणि आवरून मग आम्ही गेलो यात्रेसाठी. तर असा होता माझा आजचा छोटासा दिवस. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, Share करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.